लगा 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 लगा, आज कशाचा बेत आहे?
आज तुकड्याचा भला मोठा तुकडा आहे, हा काळजाचा तुकडा.
लगा लगा, तू तुकडं भाकरीचं येणार अजून काळाचं तुकडं कधी द्यायचं आहेस खायला?
हा पण तिथं पण नको.
आ
सगळ्या पोराने उरवलेले मी खातोय.
खा दाबून, सुट्टी देऊ नको. पोरांनी बघा इकडे पण तुकडं ठेवलं उरवून, उरलेलं भावा खाते, अनुजा खाते. इकडे बघा तुकडं उरल्या, तुकडं खाल्लं का तो?
पोर म्हणली मला तुकडं खायला येतं आणि दिल्यानंतर खायना ती.
होय.
हा काय म्हणत ना, सकाळ धरणं खाती ती.
खाऊन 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 लेकरं सारखीच खातीत असते ती. लेकरं एकदम फुगस तर कधी खात नसतील भाव. हे असं चालू आहे बघा आज आमचं संध्याकाळच्या जेवणाची तयारी. आणून बिनून ठेवले सगळं बघा. ह्याच्यात तुकडा आहे तर ह्याच्यात काय तर कालवण आहे, त्या डब्यात चपाती त्या सकाळची आज आता काय ताज्या केलेल्या नाही त्या. हे तुकडं ही भरपूर आहे इथं, शिळ राहतंय मुलकाच सारखं करून करून पण मग ठेवलंय बघा असं झाकून आता.
करायचं काय?
हनुमान भाव वाट बघून बघून लागला जेवाय.
आता काय करायचं रे, खाल्लं पाहिजे पोटाला.
मग काय, चपाती ही कालवण घेऊन खाई.
काय चपाती आधी भाकरीच खावटणार हे असलं तुकडा असलं बरं वाटतंय.
आ होय, चपाती खा वाटत नाही का?
चपाती बी खावटणार काय खावटणार.
काय बाई, काय काय म्हणती तू पण खाते? अनुज आमचं एक नाही दोन नाही, निवांत बघा चालू आहे. पोरा, ए पोरानो, बापू कसा पळतोय बघा. हल बापू जबरदस्तच पळतोय. घे कालवण ही लागा खा.
घे दे
आ
कालवण अजून थोडं तुकडंच घे,
होय,
आज भाकरच खायला.
भाकर खाऊ नको बरं, ही खा तर पोट भरून तर खा, तुकडं तर पोट भरून खा. अरे पोरानो का खेळायला लागला तुम्ही? फोन खेळताय? फोन घेतलाय का? आला का कशाला घेताय लागा फोन लागा? हा
अरे पाड चल फोन.
पोरं गेली बाबा फोन घेऊन, त्यांना बरं वाटतंय हो निवांत बघायला वारवासाला. काय बाई खातो, खा पोट भरून खा. तर दोस्तानो तुमचं जेवण हे झालं का नाही सगळ्यांचं? संध्याकाळचं जेवण जरा लवकर 8च्या आतच करत जावं, म्हणजे नंतर आपली पचनक्रिया चांगली राहते बघा.
अनु पण पेत आहे का?
आणू का
अरे वाडाय मला काय तर सगळी घरातच जाऊन बसली ती खोडू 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 करत.
काय करायचं,
इथे माणसं जेवाय पण अडकून हात धुवून बसली तशी.
वनवास आल्यात आपल्याला, खायाच्या हाताने घेऊ भाव.
काय लांब लांब ठेवले, सारखं उठावं लागतंय.
माणसं आजकालची काळजी राहिली नाही ती कोण.
कशी काय
पहिली माणसं काळजी करत होती एकमेकाची, आता बोलायला गेलं का खेकासते ती.
दुनियाची रीतच चालली आहे तशी, तर काय करायचं.
आमच्या अनुचा नाद करायचा नाही. सगळी उठून गेली ती, पण हे अजून उठलं नाही बघा.
आणि घरात सगळं सुरळीत चालू असताना माणसं आटती ती बघा. आटलं फुटलं फुगलं का घरात शांतता राहत नाही. मला तर वाटतं ह्या जगात खरं निवांत सिंगलच बरं.
बस बस बस, टाक तुकडं ते सगळं दोन पिशवीतलं.
एकटापणाच भारी, लय डोक्याला टेन्शन. एकाचं नीट होस तर दुसऱ्याचं फुगून तोंड तकडं असतंय, आणि त्याचं तोंड इकडं होस तर ह्याचं तोंड इकडं झालेलं असतं. या घरात बायका नसलेलं लय भारी, हातानं करून खाल्लेलं परवडतं. रोज उठून किटकिट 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 ह्यांची.
बसा जेवाय वाटतं, बसा खाली.
काय करायचं आहे तुमच्या असल्या जेवा वाढताना ह्या तुमची तोंड लागानू कधी सुद्धा ही नाही ती.
बसा खाली बसा, गपचूप खावा.